2026 मध्ये प्रचंड बदलणार आहे, कायापालटच होणार आहे?
आता जर मी त्यातली पहिली राशी सांगितली ना, कुणालाही पटकन विश्वास बसणार नाही.
ओके.
ती राशी आहे मेष.
ओ.
साडेसातीची सुरुवात आहे, आमच्या आयुष्यात काही चांगलं घडेल असं त्यांना <laughs> वाटतच नाही.
हां.
तर अशी मेष रास आहे की जिच्या खूप मोठा कायापालट होणार आहे. मेषच्या खालोखाल वृषभ.
ओके.
आणि त्याच्यानंतर कन्या.
ओके.
या राशी खूप समृद्धी प्राप्त करतील. मकर सुद्धा समृद्धी प्राप्त करणार आहे. कसं होतं ना की आपण ब्लॅक अँड व्हाईटमध्ये जग पाहतो, शुभ अशुभ, चांगलं वाईट, असं नसतं.
बरोबर, हो. हं.
याच्यामध्ये असे खूप सारे टप्पे असतात, चांगल्याकडून वाईटाकडे किंवा वाईटाकडून चांगल्याकडे येणार आहे.
हां. चांगल्याकडे. हं.
तर एखाद्या गोष्टीत एखाद्या राशीला शुभ असेल तर दुसरी गोष्टीत ती अशुभही ठरू शकते.
हो.
जसं कुंभ राशीला मानसिक तणाव आहे, पैसा कमवणार आहे, कौटुंबिक अस्वास्थ्य आहे, करिअर ब्राईट आहे, वास्तुयोग आहे, असे परस्पर विरोधाभास असतात.
हं. हं. ओके. हां, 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 हां.
तर त्यामुळे त्या त्या राशीने जे चांगलं आहे त्याचा लाभ घ्यावा,
ओके.
जिथे संघर्ष आहे ते पुढच्या वर्षी करावा.